आजच्या या आंदोलनाच्या दृष्टिकोनातला आहे, जो फार महत्त्वाचा आहे. नक्कीच या आंदोलनाची सुरुवात एकोणीसशे ऐंशीला कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली mumbai सारख्या शहरामध्ये सुरू झाली आणि ज्या आंदोलनामध्ये स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांनी Maharashtra मध्ये दौरा केला. या दौऱ्यामध्ये प्रामुख्याने मराठवाडा हा त्यांचा केंद्रबिंदू होता. बीड, सोलापूर, जालना, धाराशिव या सगळ्या जिल्ह्यांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी दौरा केला आणि त्या दौऱ्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की आर्थिक निकषावरती आरक्षण याच एका मागणीवरती त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री बाबासाहेब भोसलेंकडे मागणी केली. माथाडी कामगार चळवळीला नेतृत्व करत असताना काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विधान परिषदेची जबाबदारी होती आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या मागण्या मान्य न झाल्यामुळे त्यांनी टोकाची भूमिका घेतली. दोन हजार दोन हजार एकोणीसशे ब्याऐंशीला बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीचा मोर्चा आणि तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला त्यांनी ती भूमिका घेतली आणि त्यांचं पहिलं बलिदान या उभ्या Maharashtra मध्ये आरक्षणासाठी आपण पाहिलं. यानंतरच्या बऱ्याचशा लढाई मराठवाड्यातल्या सुपुत्रांनीच त्या ठिकाणी सुरू ठेवल्या. स्वर्गीय देवीदास वडजे सर असतील, स्वर्गीय अण्णासाहेब जावळे असतील, स्वर्गीय विनायकराव मेटे असतील किंवा मग किसनराव वरखिंडे असतील, शशिकांतजी पवार साहेब असतील आमचे mumbai चे कोकणातले, किंवा अन्य बऱ्याच लोकांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. आणि त्या सगळ्या आंदोलनामध्ये एक नक्की होतं की आर्थिक निकषावरती आरक्षण. दोन हजार सोळाचा जो आपण मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये काही मागण्या होत्या, त्या मूळ मागण्याचं जर पत्र आज आपल्याकडे social media वरती असेल तर त्या मीडियावरती पण हेच होतं की मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं आणि तिथून खरा आपला प्रवास सुरू झाला आहे. त्यांनी एक सहज तुम्हाला सांगून ठेवतो की आपण दोन हजार बाराच्या दरम्यान ज्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, स्वर्गीय आर आर पाटील होते, नारायण राणे मंत्री होते, त्यावेळेला मस्जिद बंदरवरून अण्णासाहेबांच्या युनियनच्या कार्यालयापासून ते आम्ही मागच्या कर्नाक बंदरवरून आझाद मैदानला मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाचं नेतृत्व कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराजांनी केलं होतं आणि त्याच दरम्यान नारायण राणे कमिटीचं त्या ठिकाणी गठन झालं होतं. एकंदरच गायकवाड समितीची जी सुरुवात आहे त्याचा बराचसा आधार हा नारायण राणे कमिटीपासूनच त्या ठिकाणी आला. फक्त एवढंच झालं की त्यावेळचे पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वर्गीय आयोगाला अहवाल दिला असता नारायण राणे कमिटीचा, तर यदा कदाचित त्यावेळेला आपलं आरक्षण टिकलं असतं, परंतु काही आपले भाऊबंद कोर्टात गेले त्याच्यामुळे आपलं आरक्षण टिकलं नाही.
दोन हजार सोळाला ज्या वेळेला आपण सर्वजण mumbai मध्ये शांततेने या ठिकाणी आलो, आपलं एक वेगळं आंदोलनाची भूमिका लोकांपर्यंत पटवून दिली, ज्यांनी सरकारने मान्यता केली आणि गायकवाड आयोगाच्या माध्यमातून जे आरक्षण आपल्याला मिळालं ते एस सी बी सी मधून मिळालं. या आरक्षा या आरक्षणाच्या बरोबरच बऱ्याचशा काही गोष्टी समांतर त्यांनी योजना सुरू केल्या. आपल्या काय आंदोलकांची भूमिका होती की इथे मराठा समाजाला ही महामंडळाची योजना लागू करण्यात यावी. काहींचा प्रस्ताव होता की नवीन महामंडळ तयार करा. त्यावेळेला सरकार bjp चं होतं, शिवसेनेचं होतं, नवीन व्यक्तीच्या नावावरती महामंडळ तयार होऊ शकलं असतं. परंतु त्यावेळच्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली. मराठा समाजाला शिक्षणाच्या माध्यमातून स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, जे इतर समाजाच्या तरुणांकडे असेल तर मग बार्टीच्या धर्तीवरतीच सारथीचं नियोजन त्या ठिकाणी झालं. हे सारथी कुणी तयार केली? या सारथीमध्ये कुठला शब्द वापरला गेला? मराठा आणि कुणबी. भविष्यामध्ये एस सी बी सी किंवा कुणबी हे मराठा समाजाचं एक फार मोठे भागीदारी होऊ शकतात, त्यांना आरक्षणाचा फायदा होऊ शकतो, म्हणून हा सगळा करण्यात आला. आणि म्हणून सारथीची व्याख्या ही मराठा आणि कुणबी अशी त्या ठिकाणी झाली. आज Maharashtra मध्ये सारथीच्या माध्यमातून तीन लाख मुलांना त्या ठिकाणी योजनेचा लाभ मिळाला. M P S C, U P S C, स्पर्धा परीक्षा, ह्याला स्कॉलरशिप, पी एच डी साठी स्कॉलरशिप, त्याचबरोबर त्या ठिकाणी परदेशी शिक्षणासाठीही आपल्या सारथीमधून स्कॉलरशिप मिळाली, ज्या स्कॉलरशिप बार्टीला होत्या आणि कालांतराने इतर दोन शैक्षणिक संस्था इतर समाजासाठी जे लागू केला त्यांना त्या लागू केल्या. आज महामंडळामध्ये काम करताना मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रवास झाला. काही लोक म्हणतात की मराठवाड्यामध्ये इतका प्रवास करतोय तर राजकीय दृष्टिकोनातून निवडणूक लढवणार का? पण मला एक कळालं नाही, कधी या लोकांनी बारकाईने पाहिलं नाही. तर माझ्या वडिलांचा मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रवास झाला आणि मराठवाडा हा आजही मागासलेला आहे. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मुख्यमंत्री झाले, आमच्या पश्चिम Maharashtra पेक्षा जास्त मुख्यमंत्री मराठवाड्यात झाले. परंतु मराठवाड्यातले मुख्यमंत्री होऊन देखील पण मराठवाड्याची गरिबी का हटली नाही, हा कुठेतरी काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी आत्मचिंतन करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख असतील आणि अनेक भरपूर लोक होती ज्यांनी राज्याचं भूषण मुख्यमंत्रीपद भूषवलं, परंतु त्यांना सहजासहजी हा प्रश्न मार्गीस लावता आला नाही. त्याच्यामागे काही राजकीय दृष्टिकोन त्यांचे पण असतील. आज महामंडळामध्ये आम्ही काम करताना आमच्या लक्षात आलं की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना ज्या वेळेला काही प्रश्न मार्गीस लागत नाही म्हणून तरच आम्ही मराठवाड्याचं विभागीय कार्यालय बीडमध्ये चालू करण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी केला, जे आम्ही एक दीड महिन्यापूर्वी सुरू केला.
ही गोष्ट खरी आहे की Maharashtra तल्या काही विभागामध्ये खूप चांगलं महामंडळाचं काम होतंय, पण मराठवाडा का दुर्लक्षित आहे? कारण मराठवाड्याच्या लोकांना त्या ठिकाणी जाणीवपूर्वक काही ठिकाणी न्याय मिळत नाही आणि म्हणून मराठवाड्याच्या मध्ये आम्ही लक्ष केंद्रित केलं. आज महामंडळाच्या माध्यमातून दीड लाख मराठा उद्योजक करण्याचं यश हे मिळालं ह्या सगळ्या आमच्या मराठा बांधवांमुळेच. कारण ज्यावेळेला एक बँकेचा अधिकारी कर्ज देतो आणि जर तो कर्ज वेळेवर फेडत असेल तर बँकेचा अधिकारी दुसऱ्यालाही कर्ज देतो. Maharashtra मध्ये पहिल्यांदा अशी योजना आली की तुम्ही व्यवसाय करण्यासाठी बँकेमधून कर्ज घ्या आणि घेतलेलं कर्जाचं व्याज महामंडळ त्या ठिकाणी देईल. आज Maharashtra मध्ये दीड लाख मराठा उद्योजक होत असताना तेरा हजार कोटीचं आज बँकेने कर्ज मराठा समाजाच्या तरुणांच्यावरती विश्वास ठेवून दिलंय, कारण त्याच्या पाठीशी एक भक्कम सरकार आहे. आणि हे सरकार कुणाचं होतं? त्यावेळेला devendra fadnavis साहेबांचं होतं, त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांचं होतं, त्यावेळेला आता परत आता devendra fadnavis साहेबांचं आहे. आणि म्हणून Maharashtra मध्ये आम्ही तेराशे कोटीचं व्याज परतावा आजपर्यंत आम्ही लोकांपर्यंत दिला. माझे प्रिय मित्र, पत्रकार बंधू आणि मराठा बांधवांना, जर तुम्ही इतर महामंडळाला जर तुलना केली, माझी नियुक्ती दोन हजार अठराला झाली, त्यावेळेची संख्या हजार पण झाली नव्हती आणि माझी नियुक्ती केल्यानंतर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये भेटलो. आज जेवढे आंदोलनकर्ते mumbai मध्ये आलेले असतील किंवा Maharashtra तल्या कानाकोपऱ्यामध्ये असतील, त्यांचा माझा प्रत्येकाची कुठे ना कुठेतरी भेट झालेली आहे. मनोज Jarange Patil साहेब पण मला भेटलेले आहेत, त्यांनी मला बरेचशा बरेचशा वेळेला निवेदन दिलेली आहेत. किंवा मनोज जरांगे पाटलांचं जे शेवटचं एक आंदोलन जे मी त्या ठिकाणी रात्री त्यांना भेटायला गेलो होतो, ते म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या वेळेला ते उपोषणला बसले होते, त्यांना त्यांचं बोलणं करून दिलं. एक व्हिडिओ एकनाथ शिंदे साहेबांनी दिला, तो मीच त्यांना फॉरवर्ड केला आणि त्याच्यानंतर मी रात्री तिथे पोहोचलो आणि त्यांचं उपोषण सोडलं होतं. म्हणजे मराठवाड्यातला जो कोणी आंदोलन करताय तो माझ्या परिचयात आहे असं नाहीये, महामंडळाचा लाभार्थी आहे तो मला ओळखत नाही असं नाही, परंतु आज मुद्दामून काही लोक या सगळ्या गोष्टीला नजरअंदाज करतात आणि एकमेव सरकारमध्ये असणाऱ्या एका व्यक्तीला टीका करतात. खरं म्हणजे आज स्वर्गीय आमदार अण्णासाहेबांचा मुलगा अशा पद्धतीने बोलतोय, स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांच्या मुलाने सरकारच्या विरोधी भूमिका घेतली पाहिजे, स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांच्या मुलाने आपल्या राजकीय अस्तित्व सोडून आंदोलनामध्ये भाग झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मला तुर्तास पटतात. परंतु उद्या महामंडळाच्या माध्यमातून लोकांचे व्याज परताना वेळेवर भेटले नाही, मग काय करणार?
उद्या महामंडळाच्या माध्यमातून जर योजनेचा लाभ मिळाला नाही, तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो की मागच्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसला आपल्याला वर्षभरासाठी फक्त सरकारमधून साडेतीनशे कोटी मिळाले. ह्या वेळेला खास करून अजितदादा पवार हे आपले उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्या वेळेला विचारणार आलं आम्हाला की काय केलं पाहिजे, त्यावेळेला आम्ही सांगितले की साहेब आमच्या मराठा समाजाचा आता आवाका वाढायला लागलेला आहे आणि कालपर्यंत आम्ही हजारामध्ये होतो, नंतर पन्नास हजार, आता लाखामध्ये गेलोय. भविष्यामध्ये आम्हाला पाच लाखाचा टार्गेट सातारच्या एका मेळाव्यामधून devendra fadnavis साहेबांनी दिलेला आहे. म्हणून आमचा वर्षभराचा जो आमचा आकडा आहे तो वाढवण्यात आला. त्यावेळेला साडेसातशे कोटीचं साडेसातशे कोटीचं बजेट एकमेव अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला देण्यात आलं. हे कुणासाठी? हे मराठा समाजाच्या असणाऱ्या तरुण तरुणींना, ज्यांना ग्रामीण भागामधून व्यवसायाच्या माध्यमातून पाया उभा आहे त्याच्यासाठी. त्यामध्ये पहिला हप्ता किती दिला तर तीनशे कोटीचा. हे मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी तीनशे कोटी आपल्या खात्यामध्ये जमा झाले. आता विचार करा की मागच्या वर्षी साडेतीनशे कोटी दिले आणि ह्या वेळेला पहिलाच हप्ता तीनशे कोटीचा दिला. म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा समाजाच्या बद्दल त्यांना काय आस्था नाही का? एखादा म्हटला असता की अरे आम्हाला सगळ्यांनाच संगती घेऊन जायचंय, लाभार्थी कमी करा, व्याज भरताना हळूहळू द्या. परंतु अजितदादा पवार सारखा एक चांगला नेता, जरी आज अजितदादा पवार कुठल्याही या मुद्द्यावरती बोलत जरी नसले तरी जिथे कृती करायची तिथे अजितदादा पवार करतात. आमच्या नवी मुंबईमध्ये गेल्या वर्षी ज्या वेळेला आंदोलन आलं त्यावेळेला आम्ही सगळे माथाडी कामगार, सर्व एपीएमसीचा व्यापारी वर्ग, संघटनेचे पदाधिकारी, आम्ही या सगळ्या आंदोलनकर्त्यांची सोयी सुविधा करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. त्या ठिकाणचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येऊन जरांगे पाटलांना एक आश्वासन दिलं, ते कुणासाठी दिलं? मराठा समाजासाठीच दिलं ना. आणि त्याच धर्तीवरती वेगवेगळ्या योजना या ठिकाणी सुरू आहेत. आज बोलत असताना आपण तुलना करायची म्हटली तर प्रत्येकाने आत्मचिंतन केलं पाहिजे की मागच्या मुख्यमंत्र्यांची नावं एका कागदावरती लिहा आणि एकनाथ शिंदेचं पण नाव लिहा, devendra fadnavis साहेबांचं नाव लिहा, उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवारांचं नाव लिहा आणि यामध्ये केलेल्या कार्याचा अहवाल तुम्ही स्वतःच आपण त्या ठिकाणी बघा. बरोबर आहे, टीका टिप्पणी होणार, मला पण आता फोन आले, मलाही वेडं वाकडं बोलण्यात आलं आणि हे तर स्वाभाविकच आहे की social media हा कुणाच्या कंट्रोल मधला नाहीये.
माणसाचं मत मांडणं हा आपला अधिकार आहे, पण मांडत असताना त्या माणसाचं किती योगदान आहे, तो पळपुटा आहे का, त्यांनी समाजासाठी काहीच केलं नाही का, हा कोणी विचार करणार नाही का? का फक्त आपलं बोलायचं म्हणून बोलायचं? ज्या नांदेड जिल्ह्यामधून व्हिडिओ काढला जातो, ज्या धाराशिवमधून काढला जातो, Maharashtra तल्या काही कोपऱ्यामधून काही लोक social media मध्ये व्हिडिओ काढतात. अहो, नरेंद्र पाटलांनी ज्या वेळेला जरांगे पाटील मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis साहेबांच्या बद्दल शब्द घसरला त्यावेळेचा व्हिडिओ दाखवता, तर छगन भुजबळांची ज्या वेळेला जीभ घसरली त्यावेळेला आम्ही छगन भुजबळांना काय बोललो ते नाही तुम्ही दाखवणार? ते पण तुम्ही दाखवा की छगन भुजबळ आम्ही मराठ्यावर शिकारी करतो, तुम्हाला कुठल्या जनावरांची शिकार करायची आम्हाला सांगा, आम्ही जबड्यावरती हात घालून यांना दात मोजणारे अवलादी आमचे आहेत. हे सगळं असताना तो व्हिडिओ तुम्हाला नाही सापडला आणि कुठला व्हिडिओ सापडला तुम्हाला लोकांना social media मधून? म्हणून आम्ही ज्या वेळेला एखाद्या काम हातात घेतो त्यावेळेला टीका टिप्पणी होतं, ही गोष्ट खरी आहे. आज Maharashtra मध्ये जेवढे सत्ताधारी पक्षाचे आमदार संपर्कात आहेत तेवढे विरोधी पक्षातले आमदारही संपर्कात आहेत. धाराशिवचे तर काही आमदार मराठा नाही आहेत तरी ते महामंडळाबद्दल मला फोन करून विचारतात, त्यांना तुरंत माहिती देतो. विरोधी पक्ष नेत्यातले तर काही आमदार इतके घनिष्ठ मित्र झाले की त्यांचा कुठलाही फोन आला तरी महामंडळाच्या असणाऱ्या प्रकरणामध्ये कधीच दिरंगाई होत नाही. आता याच्यामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांना खुश करण्यासाठी तर बिलकुल नाही, काही संबंध नाहीये. फक्त ती लोक जी मुद्दे मांडतात ते मराठा समाजाचे आहेत म्हणून या अधिवेशनामध्ये मी कळत न कळत सभागृहामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांची भेट घेतली. त्यावेळेला संजय राऊत साहेब बसले होते आणि फार आपुलकीने विचारलं, नरेंद्र तीनशे कोटी मिळाले? म्हटलं मिळाले. कसं काय तुझं काम चाललंय? खूप चांगलं चाललंय साहेब. म्हटलं काही असेल तर हक्काने मला सांगा. हे मी शब्द उद्धव ठाकरे साहेबांना, त्यांच्याबरोबर संजय राऊत साहेबांनाही बोललो. याच्यामध्ये काय मला काय फुशारकीपणा नव्हता, मी फोटो काढून social media ला पाठवू शकलो असतो. हे आज पहिल्यांदा मी तुम्हाला बोलतोय. हे सगळं का बोलतो की जरी राजकीय पक्षांमध्ये मतभिन्नता असली तरी मराठा समाज सगळ्याच पक्षामध्ये आहे. आणि म्हणून माझ्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपण या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीने आपण दोन हजार सोळाचं आंदोलन केलं, बेचाळीस मराठा बांधवांनी आंदोलनं केलीत आपण, या सगळ्या आंदोलनामध्ये काय केलं आपण की मुखमोर्चेच्या माध्यमातून देशाला, जगाला आपण एक दाखवून दिलं. आज आपण mumbai मध्ये आलात, mumbai शहर हे फारच सेन्सिटिव्ह झोन आहे. मी mumbai मध्ये राहिलेलो आहे, मी भायखळ्यात राहिलेलो आहे, माझं लहानपण या ठिकाणी गेलेलं आहे. मी आज जरी नवी mumbai ला असलो तर mumbai मध्ये ज्या वेळेला आंदोलन होतं आणि सणासुदीच्या होतं त्यावेळेला एक वेगळा प्रेशर या पोलीस यंत्रणेमध्ये. ती पोलीसवाले कोण आहेत? आपलेच भाऊबंद आहेत ना. कोणतरी मराठवाड्याचं आहे, कोणतरी बीडचं आहे, कोणतरी जालन्याचं आहे, कोणतरी सातारचं आहे, कोणतरी सांगलीचं आहे, कोणतरी कोल्हापूरचं आहे, कोणतरी विदर्भातलं आहे.
मग त्या लोकांच्या वरती तुम्ही कुठल्या नजरेने बघणार? त्या लोकांना त्या अधिकारी वर्ग जे आपलं घरदार सोडून, घरचा गणपती सोडून आज तुमच्या सुरक्षितेसाठी मुंबईसारख्या शहरामध्ये आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही अशा प्रकारे वल्गर करणार? या सगळ्या गोष्टीचं कुठेतरी आपण अंदाज घ्यावा. उलट माझं वैयक्तिक मत आहे की खरं म्हणजे हे आंदोलन जे कुणबी प्रमाणपत्राचं होतं ते आमचे छत्रपती संभाजी महाराज नगरचे आमचे किशोरभाऊ चव्हाण या चव्हाणांनी ही सुरुवात केली होती. कालांतराने आंदोलनकर्ते जरांगे पाटलांनी हा जो मुद्दा घेतला तो मराठवाड्यापुरता खूप चांगला मुद्दा होता, जो मला पटत होता. तो मुद्दा काय होता की मराठवाडा हा निजामांच्या काळामध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळत होतं. निजामांच्या मधून Maharashtra मध्ये ज्या वेळेला हे सगळे जिल्हे परत विलीन करण्यात आले त्यावेळेला O B C, S C, N T सगळ्या लोकांना न्याय मिळाला, फक्त मराठा समाजाला त्यावेळेला आरक्षण मिळालं नाही. यदा कदाचित त्यावेळचं सरकार कुणाचं होतं, यदा कदाचित त्यावेळच्या मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते, यदा कदाचित त्यांनी त्यावेळेला हा निर्णय घेतला असता की मराठवाड्यातली लोकांना जर निजामांच्या काळामध्ये आरक्षण होतं तर मग आज Maharashtra मध्ये ते जिल्हे घेत असताना हे आरक्षण आपण अबाधित ठेवलं पाहिजे होतं. परंतु त्यावेळचे सरकार, त्यावेळचं नेतृत्व हे कशा प्रकारे विचार करत होतं हे त्यांना माहिती आहे, पण ते झालं नाही. आज ज्या आंदोलनाचा मूळ विषय आहे की मराठवाड्यातले असणारे प्रश्न, या मराठवाड्यातल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी, तर मला काहीच काही याला वेगळं पण वाटत नाहीये, कारण मी मराठवाड्यामध्ये दौरा केलेला आहे. माझ्या दर पंधरा वीस दिवसामध्ये एकदा बीड, जालना, हिंगोली या सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरत असतो, नांदेडमध्ये फिरत असतो. आणि म्हणून मला वाटतं की राज्य सरकारच्या मुख्यमंत्री महोदय साहेबांनी किंवा आमचे विखे पाटील साहेब जर यांनी थोडासा याच्यामध्ये भर दिला आणि जर मराठवाडा जो निजामांच्याकडे होता या निजामांच्या गॅझेट प्रमाणे मूळ मराठवाड्यातला जर प्रश्न मार्गीस लावला तर मला वाटलं मराठवाड्यातल्या असणाऱ्या तरुणांना शैक्षणिक नोकरी हे आरक्षण त्या ठिकाणी लागेल असं मला वाटतं. नक्कीच याच्यामध्ये काही लोकांच्या पोटात दुखू शकतं, पण मला असं वाटतं की कोणाच्या पोटात दुखण्यासाठी नाही, तर साहेब खरंच मराठवाड्याची परिस्थिती बरी आहे, मराठवाड्यातल्या लोकांना आरक्षणाची गरज आहे, कारण खरंच ते मागासलेले आहेत. म्हणून आज माझ्या सर्व Maharashtra तल्या बांधवांना एकच विनंती करतो की नक्की आपण सरकारवरती टीका टिप्पणी करणार आणि तो आपला मूलभूत अधिकार आहे, कारण कुठलंही आंदोलन सरकारच्या विरोधातच असतं, पण आपलं आंदोलन सरकारच्या विरोधात नसून आता व्यक्तीच्या विरोधात घसरत चाललेलं आहे. आणि हे किती योग्य आहे का? मराठा समाजामध्ये भाजपमध्ये काय मराठा समाज नाहीये का?
त्यांना जिवारी किती लागत असेल. किंबहुना आज जी व्यक्ती मागच्या काही वर्षामध्ये या Maharashtra मध्ये व्यवसाय वाढावा, उद्योगधंदा वाढावा, पंतप्रधानांना भेटणं, अमित शहांना भेटणं, मोठ्या उद्योगपत्यांकडे प्रवास करून इकडे इन्व्हेस्टमेंट आणणं, या Maharashtra चा चेहरा बदलण्यासाठी, खास करून मुंबापुरीचा चेहरा बदलण्यासाठी, छत्रपती संभाजीनगरमध्येही औद्योगिक वसाहत वाढवण्यासाठी काही निर्बंध लावणं, पुण्यामध्ये खास करून पुण्या पुणेकर कोण आहे तो? अहो पुण्यामध्ये अर्धा मराठवाडा आहे, त्या मराठवाड्यातल्या माणसांना पुण्यामध्येही नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्याच्यासाठी मोठमोठ्या कंपन्या चाकणमध्ये आल्या पाहिजेत, याच्यासाठी प्रयत्न करणारे, रोजी रोटीसाठी प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला इतक्या टोकाच्या शब्दामध्ये आपण वापरत असताना जरा तरी जनाची ना तर मनाची तरी काळजी घ्यावी. मला तर तुम्ही शिव्या घालता, मला माहित आहे, त्याबद्दल मी स्वागतच करू शकतो. आपण काय उलट बोलू शकत नाही, कारण social media आहे. उलट कधी कधी मला असं वाटतं की महामंडळाचं काम केलं हे लोकांना पटलं का नाही, कारण जे लाभार्थ्यांसाठी आम्ही कर्ज मिळत नसेल तरी प्रयत्न केला, ज्या लाभार्थ्यांकरिता वेळेवर व्याज परतावा मिळत नाही त्याच्यासाठी प्रयत्न केला, ज्या लाभार्थ्यांना काही सरकारी धोरणामुळे योजनेचा लाभ मिळू शकत नव्हता त्यांना योजनेचा लाभ मिळवून घेण्यासाठी आम्ही वेगवेगळे प्रयत्न केले. मग आमचे प्रयत्न काय वाया गेले का? आम्ही पण समाजासाठी योगदान दिलेलं आहे, मी वैयक्तिक दिलेलं आहे आणि मी देणार आणि देत राहणार. बाकी ठीक आहे, आपल्याला कधी जड शब्द येतील, कौतुक तर होतच नाही, होणारच नाही, परंतु कमीत कमी शब्दरचना वापरताना आपण संयमाने वापरावी एवढीच विनंती करतो. आणि माझ्या सर्व मराठा बांधवांना एकच सांगतो की आम्ही सर्वजण हेच प्रयत्न करतोय की राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काही निर्णय घेतले आहेत त्या निर्णयाबरोबर आदरणीय अजितदादा पवार यांचीही मार्गदर्शन, त्याचबरोबर मूळ उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब, हे सगळे मिळून काहीतरी चांगला तोडगा काढतील. परंतु प्रयत्न करा की शांतप्रिय असणाऱ्या mumbai मध्ये ज्या पद्धतीनं हा सगळा जो आंदोलन सुरू आहे, मोठे मोठ्या प्रमाणामध्ये विटी रेल्वे स्टेशन ज्याच्यामध्ये प्रवासी येतात, रोज कामाला लोक येतात, आज त्यांची परिस्थिती, शाळेमध्ये कॉलेजेस आहेत चर्चगेटमध्ये, ते कॉलेजेस ठप्प पडलेले आहेत, काही संस्थांवरती त्यांना जाऊन काम करणं गरजेचं आहे. आणि अँटी सोशल अँटी एलिमेंट्स आहेत हे आपल्याला दिसत नाहीत, परंतु कुठल्या तरी आंदोलनाचा गैरफायदा घेऊन आपल्या आंदोलनाला गालबोट लागता कामा नये याची आपण काळजी घ्यावी, एवढीच माझ्या सर्व आंदोलकांना विनंती. आणि मी सगळ्यांना एकच विनंती करतो की आंदोलन करणं आपला अधिकार आहे, परंतु आंदोलन करत असताना आपल्या आजूबाजूच्या असणाऱ्या लोकांना त्रास होता कामा नये, नागरिकांना त्रास होता कामा नये. हायकोर्टाच्या असणाऱ्या आदेशाप्रमाणे किंवा कमीत कमी mumbai पोलीस, ही कोण mumbai पोलीस आहे? अरे आपली mumbai पोलीस आहे.
mumbai पोलीस कुणाची आहे? अरे आपली पोलीस आहे, आपली हाडामासाची माणसं आहेत, मराठी माणसं आहेत ती, काही दुसऱ्या रा-, राज्यातनं आलेली माणसं नाहीये. त्याच्यामुळे आपणच आपल्या पोलिसांची काळजी घ्यावी. जे mumbai मध्ये नागरिक आहेत त्यांची पण आपण काळजी घ्यावी. आपल्या आंदोलनामुळे आपल्या आंदोलनाचं नाव खराब होता कामा नये याची आपण काळजी घ्यावी, एवढीच विनंती.
सरकारकडे, जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की सरकारकडे असं रेकॉर्ड आहे की फिफ्टी एट लॅक कुणबी मराठा जे आहेत ते कुणबी सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडे, तर मग सरसकट कुणबी सर्टिफिकेट का नाही?
बघा कसं आहे, मराठवाड्याच्या आंदोलनामुळे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी असताना फार जलद गतीने एक सर्वे केला होता, जो सर्वे बऱ्यापैकी ऑनलाईन झाला होता आणि त्या सर्वेमुळे Maharashtra मधला आणि खास करून मराठवाड्याला मोठा फायदा झाला होता. आता सरसकटपेक्षा ज्यांना ज्यांना मिळालेलं आहे ते तरी अबाधित राहिलं पाहिजे, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की निजामांच्या काळामध्ये जर मराठवाड्याला ओबीसी किंवा कुणबी असा दर्जा होता मराठा समाजाला, तर तो अबाधित ठेवायला काहीच हरकत नाही, अशी माझी व्यक्तिशः म्हणणं आहे. मग त्याच्या कायद्याच्या गोष्टी तपासल्या पाहिजेत. शिंदे कमिटी आहे, सुक्रे कमिटी आहे, काही तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांनी फार कमी वेळेमध्ये या गोष्टी तपासल्या पाहिजेत. आणि मराठवाड्यासाठी विशेष बाब म्हणून जर झालं तर मला वाटतं काही चुकीचं त्या ठिकाणी ठरणार नाही.
मराठवाड्यातनं ओबीसी ओबीसीला ओबीसी मधनं मागतात ते, तर हे कितपत योग्य आहे असं वाटतं?
बघा, आरक्षण कुणबी प्रमाणपत्र जर मिळालं तर शंभर टक्के ते ओबीसी मधूनच मिळणार आहे, पहिला मुद्दा. परंतु ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळत नसेल त्यांच्यासाठी एस सी बी सी म्हणून ओपन, ओपन, अ, आरक्षण त्या ठिकाणी आहे. परंतु मला असं वाटतं की मला वाटतं की मागच्या वेळेलाही एस सी बी सी देण्यापेक्षा ई डब्ल्यू एस जर दिलं, जे केंद्र शासित आहे आणि केंद्राचं हे ओपन लोकांसाठी जे आरक्षण जाहीर केले हे सगळ्यात उत्कृष्ट आहे. ह्याचा खरंच जास्त फायदा आहे, कारण तो कुठल्याही कायद्याच्या चौकटीमध्ये मोडणार नाही. किंबहुना पंतप्रधान किंबहुना किंबहुना केंद्र आपण जाहीर केलेलं ई डब्ल्यू एस आरक्षणाला धक्का लागणार नाही याची पूर्णपणे काळजी घेईल. पण भविष्यामध्ये एस सी बी सी मध्ये आंदोलन अ-, अडचणीत येऊ शकतात. आता राहिला मुद्दा मराठवाड्याचा, तर नक्कीच मराठवाड्याची परिस्थिती तशी गरीब आहे, बिकट आहे आणि मराठवाड्याकरिता आजच्या घडीला तरीही सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता आलं सरकारला तर फारच बरं होईल.
म्हणजे राज ठाकरेंनी सांगितलं की पहिलं त्यांनी आंदोलन केलं तेव्हा शिंदे साहेबांनी ते थांबवलं होतं, मग पुन्हा आंदोलन करण्यासाठी ते mumbai त का आले?
अ, बघा, राज ठाकरे साहेबांनी त्यांचं वैयक्तिक, अ, मत त्या ठिकाणी मांडलेलं आहे आणि मी mumbai मध्ये, नवी mumbai मध्ये या आंदोलनकर्त्याच्या नियोजनामध्ये होतो, कुठे स्टेजमध्ये नव्हतो, चर्चेमध्ये नव्हतो, किंबहुना माझीही Jarange Patil किंवा त्यांच्या असणारे जे पाच सहा लोक आहेत त्यांची भेटी झाली नव्हती. मी आणि आमचे नाशिकचे करण गायकर आम्ही स्वतः माथाडीमध्ये माथाडी भवनला बसून होतो. म्हणजे आता त्यांनी का निर्णय घेतला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय आणि त्याच्यामध्ये काय उपयोग झाला हे मला आता सांगता येणार नाही.
तर काल आपण पाहिलं तर सुप्रिया सुळेंच्या गाडीला घेराव केलेला आंदोलनकर्त्यांनी. आज पण मंत्रालय एंटर करायचं ट्राय करत होते. तर तुमचं आव्हान काय असेल आंदोलनकर्त्यांना?
mumbai ही फार कॉस्मोपॉलिटन सिटी आहे, सगळ्या जाती धर्मातली लोकं आहेत. आपण जर पाहिलं तर ज्या वेळेला ही कॉस्मोपॉलिटन सिटीमध्ये एखादं आंदोलन होतं त्याचा पडसाद हा सगळ्या क्षेत्रामध्ये जातो. नोकर वर्गांना जातो, मंत्रालयात जातो, आर बी आयवर जातो, त्यानंतर शेअर मार्केटवरती जातो. आणि mumbai ही Maharashtra ची नाही तर भारत देशाची एक अर्थवाहिनी आहे. ती डिस्टर्ब करण्याचा आपण कोणी प्रयत्न करता कामा नये. याच्यामध्ये काय साध्य होईल याच्यापेक्षा आपलं नाव खराब होईल. काहीतरी चांगलं झालं पाहिजे, काहीतरी साध्य झालं पाहिजे. याकरिता आपण मुखमोर्चे काढल्याप्रमाणे या यंत्रणेला कुठे हात लावू नये अशी माझी विनंती आहे. खरं म्हणजे जे नागरिक एकेकाळामध्ये आपलं कौतुक करत होते की मराठा समाजाचं आंदोलन म्हणजे मुखमोर्चा, जे कुठल्याच समाजाला करता आलं नाही, आणि आज आपल्या लोकांमध्ये एक, मी पण काही व्हिडिओ बघितले, आंघोळ करताना रस्त्यावरती टँकरच्या इथे, म्हणजे मला ते शब्द बोलायचे नाहीयेत, परंतु आपण काळजी घ्या की आपण मुखमोर्चाच्या काळामध्ये एक पाण्याची बाटली रस्त्यावर पडली नव्हती, पण आज मोठ्या प्रमाणामध्ये काही लोक याच्यामध्ये जे काही चुकीचं करतायत ते कमीत कमी ते होता कामा नये, जे आपण काळजी घ्यावी. कारण आपल्या इकडं सगळ्या जाती धर्मातली लोक आहेत, सगळ्या जाती धर्मातल्या महिला, नोकर वर्ग आहे. या नोकर वर्गांना आणि या कार्यालय, बघा उद्या काही निर्णय घ्यायचा असेल तर मंत्रालय चालू असलं पाहिजे, उद्या काही निर्णय घ्यायचा असेल तर प्रशासकीय कार्यालय चालू झाले पाहिजे. आज व्हीटी रेल्वे स्टेशन जाम असल्यामुळे कोणी कर्मचारी मंत्रालयात यायला तयार नाही. मंत्रालयातच आले नाही तर तुमचे कागदोपत्री, तुमच्या बैठका, तुमच्या असणारे प्रशासकीय कामकाज कसं होणार? किती जरी तिकडे आदेश काढले प्रशासनाने तरी ती लोकच जर पोचू शकली नाही आणि कोण आपल्या जीवावरती उदार होऊन काम करणार आहे? कारण शेवटला एखाद्या महिलेची रस्त्यावरती काही गडबड झाली, उदाहरणार्थ एका पत्रकाराने, मी टीव्ही मध्ये पाहिलं की काही पत्रकारां, महिला पत्रकारांच्या वरती काही अपशब्द वापरण्यात आले. आपण आपली काळजी घेतली पाहिजे. आपण आपले मराठ्याने सगळ्या जाती धर्माचं रक्षण केलेलं आहे आणि शहरामध्ये असं काही गडबड होता कामा नये, काळजी घ्या. मोठ्या प्रमाणात Ganeshostav आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
Ganeshostav आहे, मात्र आता छत्रपती शिवाजी स्टेशन जे आहे पूर्ण जाम करण्यात आलं. त्या ठिकाणी जे नोकरदार आहेत त्यांना जाण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागतो. रस्त्यावर अक्षरशः धिंगाणा घालत आहे, त्यावर काय सांगाल?
खरं म्हणजे आपण सोळाला मोर्चा काढला होता त्यावेळेला असा काहीच प्रकार घडला नव्हता. म्हणजे भायखळ्याला राणीबाग तिथून आपण त्या ब्रिजवरती चालत आलो होतो, जे शेवटचा टोक आणि सुरुवातीचा टोक एकच दिसत होतं. त्यावेळेला काही घडलं नाही, पण आता जे घडतंय ते काही योग्य नाहीये. भले मनोज जरांगे पाटील साहेब याला समर्थन करणार नाहीत किंवा कुठलाही आंदोलन करता जो प्रमुख टीव्ही मीडियावरती जातो तो समर्थन करणार नाही, परंतु आपल्या भाव भावबंधाने आपल्या भावकीने जरा ही काळजी घेतली पाहिजे की नागरिकांना त्रास होता कामा नये, आपण हुल्लडबाजी करून आपल्या आंदोलनकर्त्यांचं नाव खराब होईल असं काही वागता कामा नये. तर माझी विनंती आहे की असं काही करू नका, एवढीच विनंती आहे तुमची.